तर बायो ऑफ बंगालमध्ये देखील पुढील बहात्तर तासामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल त्याचं देखील डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन त्याचाही पुढचा प्रवास सुरू होईल परंतु त्याचा पुढचा प्रवास देखील नेमकी काय होईल हे अद्याप अनिश्चित असल्यामुळे या ठिकाणी त्याचा अंदाज देण्यात आलेला नाही आता आपण मेघगर्जनेचं वातावरण जर बघितलं तर केरळ तामिळनाडूवर हा प्रभाव आहे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये आहे याचा थोडा हलका प्रभाव आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग आणि अहिल्यानगरच्या पश्चिमी भागात जाणवतो आहे जी एफ एस मॉडेलने आज तसं पावसाळी तरुण दाखवलेलं नव्हतं आणि उद्या देखील फारसं पावसाळ्यात तरुण दाखवलेलं नाही आहे आपण पुढील अठ्ठेचाळीस तासात पण विशेष पावसाळी तरुण दाखवण्यात आलेलं नाही आहे मात्र आपण वातावरण बदल हा एकवीस तारखेला या ठिकाणी स्पष्ट होतो आहे दक्षिणी सर्व राज्यांमध्ये केरळ कर्नाटक तेलंगणा तामिळनाडू आंध्र प्रदेश या सर्वच भागात पावसाचं वातावरण तयार होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव जे फेसन आहे बावीस तारखेला दाखवलेला तार आहे तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस असं हे वातावरण राहण्याची शक्यता आहे सव्वीस तारखेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वातावरण बदलणार आहे वादळी वातावरण तयार होणार आहे आणि आपण बघतो की ह्या वातावरणामुळे आपल्याला सत्तावीस ला महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो त्यावेळेस आपल्याला असंही जाणवतंय की दोन सिस्टम आपल्याला या ठिकाणी एक अरबी समुद्रामध्ये आणि एक बंगालच्या उपसागरामध्ये विकसित होताना दिसते नेमकी हे काय घडतंय हे आपण दुसऱ्या मॉडेलच्या माध्यमातून सुद्धा बघणार आहोत सध्या पण असं बघितलंय की ही जी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दिसते ही किरकोळ नाही आहे याच्यातून पाऊससुद्धा पडतोय नाशिक जिल्ह्यामध्ये थोडं छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात अहिल्यानगर पश्चिम पुणेच्या उत्तर भागामध्ये आणि थोडं पालघरच्या काही भागात तुरळक स्वरूपात पावसाचा अंदाज यामुळे निर्माण होतोय महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण दक्षिणेकडून म्हणजे आता जर आपल्याला ते किरकोळ ढगाळ परिस्थितीमध्ये पाऊस होताना दिसत असेल तर या ढगाळ परिस्थितीमध्ये पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे त्यामुळे आपण असं बघतो की विदर्भ दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला वीस तारखेला येतो आहे एकवीस तारखेला जोरदार पाऊस महाराष्ट्रात भाग बदलत पडणार आहे पावसाचं प्रमाण एकवीस तारखेपासून महाराष्ट्रात वाढणार आहे दोन्ही समुद्रात वादळी सिस्टम विकसित होणार आहे ही बाब लक्षात घ्या बावीस तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये वादळी सिस्टम विकसित झालेले आहेत महाराष्ट्रात ठिकठिकाणी थीक पाऊस चालू राहणार आहे केवळ पूर्व विदर्भ सोडता महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये सर्वदूर पावसाची शक्यता आहे तेवीसला देखील महाराष्ट्रात पाऊस होईल परंतु या पावसाचं प्रमाण तुरळक असणार आहे आताच्या अंदाजानुसार तरी चोवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलत आहे मोठ्या पावसाचं लक्षण असलेला पाऊस दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाड्यात सक्रिय होण्याची शक्यता आहे पंचवीस तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचा प्रभाव हा दक्षिणी भागात म्हणजे दक्षिण मराठवाडा पूर्व विदर्भ पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात सुरू होतो आहे हा आत्ताचा अंदाज आहे सव्वीस तारखेला देखील आपण बघतो की हे वातावरण जे वारबी समुद्रात तयार झालं होतं तसं ते छत्तीसगड झारखंड आणि ओरिसा असं सरकतंय त्याचा परिणाम थोडा तेलंगणा विदर्भ साईडला होणार आहे सत्तावीस तारखेला मात्र नांदेड हिंगोली यवतमाळ लातूर बीड या काही जिल्ह्यांमध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र असण्याची आत्ताची आत्ताचा अंदाज असणं शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला एक मोठं कमी दाबाचं क्षेत्र आज तरी पुन्हा महाराष्ट्रावर दाखल जात आहे आणि मी सांगितलेला हा अंदाज अनिश्चित असल्यामुळे आपल्याला दररोजच्या अपडेटमध्येच ते कळणार आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये उरलेला ऑक्टोबरचा अंदाज हा थोडा धोकादायक दाखवला जातोय एकोणतीसला आपण बघतो की कमी दाबाचं क्षेत्र जर मध्य भारतावर सरकत आहे तर त्याची एक ट्रप मुंबईसह नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातून विदर्भापर्यंत पोहोचते पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस थोडा कमी जरी झाला तरी मध्य महाराष्ट्र विदर्भ उत्तर महाराष्ट्र उत्तर कोकण जोरदार पाऊस राहणार आहे तीस तारखेला याचा जोर थोडा कमी व्हायला सुरुवात होईल एकतीस तारखेला हे वातावरण थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र एक नोव्हेंबरला सुद्धा महाराष्ट्रात विदर्भ दक्षिण मराठवाडा किंवा पूर्व मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे एकूण असा अंदाज येतोय की नोव्हेंबर देखील पावसाळी राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रासाठी आणि दुसरी एक हवामानातली महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी नोंदणं आवश्यक आहे उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय नाहीत जोपर्यंत उत्तर भारतामध्ये प्रभावी डब्ल्यू डी येत नाहीत आणि बर्फवृष्टी होत नाही कारण वातावरण पूर्णतः कोरडा आहे तोपर्यंत आपल्याला थंडीचा प्रभाव जाणवणार नाही आपण एकूणच जर बघितलं तर महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पंचवीस तारखेपर्यंत पहिल्या फेजमध्ये महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून चांगला पाऊस होणार आहे यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली सोलापूर लातूर सातारा पुणे पूर्व बीड पूर्व नांदेड चंद्रपूर गडचिरोली वासी हिंगोली यवतमाळ वर्धा या काही जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रात सर्वत्र पावसाची शक्यता आहे कमी अधिक प्रमाणात मात्र आपण सव्वीस तारखेपासून एक नोव्हेंबरपर्यंत अंदाज जर्भ घेतला उत्तर महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा प्रभाव निर्माण होईल असं अंदाज आहे आत्ताचा अंदाज आहे यामध्ये सारखा बदल होतो आणि यामध्ये आता या नांदेड यवतमाळ चंद्रपूर नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोली अकोला अमरावती बुलढाणा छत्रपती संभाजीनगर जालना बीड उत्तर अहिल्यानगर उत्तर त्यानंतर धुळे नंदुरबार मालेगाव जळगाव म्हणजे नाशिकचाही काही पट्टा येतो आहे आणि मुंबईसह पालघर ठाण्यामध्ये सुद्धा मोठे पाऊस होऊ शकतात म्हणजे मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे की एक कमीदाबाचं क्षेत्र तीव्र अशा स्वरूपात अरबी समुद्रात जरी तयार झालं असलं तरी ते विरुद्ध दिशेने जात आहे आणि ईशान्य मान्सूनचे वारे सक्रिय झालेले आहेत आणि या वाऱ्यांचा प्रभाव साधारणपणे असा असतो आणि हा आता सक्रिय झाल्यामुळे दक्षिण भारतामध्ये बऱ्याच प्रमाणात पाऊस सुरू झालेला आहे या वाऱ्यांचा दुसरा प्रभाव म्हणजे ही सिस्टम विरुद्ध दिशेने जाण्यासाठी ती कारणीभूत ठरणार आहे उद्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे वीस तारखेला पूर्वेकडील वातावरण ईशान्य मान्सूनचं सक्रिय होईल लातूर धाराशिव बीड पूर्व नांदेड सोलापूर आणि सिंधुदुर्ग कोल्हापूरमध्ये सुद्धा पावसाचं वातावरण तयार होईल एकवीस तारखेला उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा उत्तर कोकण या विभागात पावसाचा अंदाज आहे बावीस तारखेला ठाणे पुणे पालघर आणि थोडं नाशिकच्या काही भागात पावसा वातावरण असण्याची शक्यता आहे उशिरा पुणे पूर्व सातारा पूर्व भागात किंवा कोल्हापूर सिंधुदुर्ग भागातही पावसाचा अंदाज आहे सांगलीच्या पश्चिमेलाही पाऊस असू शकतो सातत्याने जी वादळी परिस्थिती आपल्याला कधी अरबी समुद्रात कधी बंगालच्या उपसागरात उत्तरेला जाताना दाखवली जाते तर ती कधी महाराष्ट्राकडे येताना दाखवली जाते अनिश्चित अशा स्वरूपाचा अंदाज आहे हा अंदाज पुढे पुढे जसा पुढे सरकेल तसा तो क्लिअर होईल आता आपल्याला तेवीस तारखेला एक नवीन सिस्टम काही अंशाने आंध्र प्रदेश कर्नाटक अशी सरकताना दाखवलेली आहे आणि तिचा परिणाम महाराष्ट्र अगदी लातूर धाराशिव सोलापूर सांगली रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर त्याचा परिणाम जाणवेल चोवीस तारखेला वादळी वाऱ्यांसह आत्ताच्या अंदाजानुसार चंद्रपूर गडचिरोली नांदेड बीड लातूर धाराशिव सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग पुण्याचा दक्षिणी भागात पुन्हा पावसाळी वातावरण वादळी स्वरूपात अपेक्षित आहे चोवीस तारखेला पंचवीस तारखेला देखील रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली सोलापूर लातूर धाराशिव नांदेड पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे अगदी हिंगोली बीडपर्यंत यवतमाळ वर्ध्यामध्ये सुद्धा अगदी नागपूर भंडारा गोंदियापर्यंत याचा परिणाम होतोय त्यामुळे पंचवीसलाही वादळी वातावरण महाराष्ट्रात राहील मात्र सध्या थोडं हे वातावरण सव्वीस तारखेला नंतर ते पुन्हा एकदा महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे त्यामुळे आपण बघितलं आहे की कधी ते अरबी समुद्रामध्ये कधी ते बंगालच्या उपसागरात उत्तर येला तर कधी आता महाराष्ट्रावर दाखवलं जातं त्यामुळे जर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस या दरम्यान हे महाराष्ट्रावर जर आलं तर फार मोठं नुकसान करून हे महाराष्ट्रातून जाईल कारण आता त्याचा पुन्हा एकदा ट्रॅक महाराष्ट्रावरच येतोय त्यामुळे अगदी मराठवाडा उत्तर महाराष्ट्र विदर्भ कोकण तुफान पाऊस देऊन ते जाण्याची शक्यता आहे आणि आमचा असा अनुभव आहे की फार हे एकदा मान्सून निघून गेल्यानंतर वादळं फार प्रभावी राहत नाहीत मात्र लानीना सक्रिय होत असल्यामुळे ही वादळं अजूनही प्रभावी होण्याची शक्यता आहे आणि अगदी गुजरात राजस्थानपर्यंत त्याचा प्रभाव पोहोचण्याची शक्यता आहे त्यामुळे या पुढचा काळ तसा चिंताजनक आहे कारण सातत्य पावसाचं जर ऑक्टोबरमध्ये टिकून राहणार रा असेल तर शेती व्यवसायावर त्याचा खूप दुष्परिणाम होईल तर आपण जर बघितलं तर स्थानिक वातावरण तयार होतंय एक नोव्हेंबरला मग जर हे सारखं पावसाळी वातावरण राहणार असेल तर मग थंडीचं कालावधी जो आहे तो कमी होतोय आणि आपण बघतो की एक चक्राकार स्थिती पुन्हा बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक नोव्हेंबरला तयार होते आणि हिच्या प्रभावाने पुन्हा महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती देखील निर्माण होते आत्ता खरा म्हणजे उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येण्याचा काळ आहे आणि प्रभावी डब्ल्यू डी जर उत्तर भारतातून गेले तर उत्तरेकडील वाऱ्यांचा वेग भारतामध्ये वाढेल आणि थंडीचं प्रमाण वाढेल जसं थंडीचं वा वातावरण वाढेल तसं हे जे पावसाचं प्रमाण आहे हे कमजोर होईल परंतु सध्या तरी दक्षिणेतील पावसाचं वातावरण म्हणजे ईशान्य मान्सूनचा जो प्रभाव आहे किंवा वादळी वातावरणाचा प्रभाव आहे हा भारतावर अजूनही अगदी नोव्हेंबरपर्यंत प्रभावी राहण्याची शक्यता आहे आणि चिंताजनक बाब म्हणजे थंडीचे दिवस कमी होत आहेत पावसाचे दिवस वाढत आहेत आणि शेतीच पूरक अशा प्रकारचं हवामान सध्या नाही आपण स्व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा शेर।